हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मी तुम्हाला आज एक बाहीचं पॅटर्न दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पॅटर्न कट करून घेतलेला आहे अस्तरवरती. दोन्ही स्लीव्सचं मी अस्तरचं पॅटर्न कट करून घेतलेलं आहे आणि मेन फॅब्रिकवरती असं ठेवून घेत आहे आणि त्याला मी सगळीकडे पिना लावून घेते, म्हणजे कापड हलणार नाही, अस्तरचा कापड हलणार नाही आणि आपलं पॅटर्न व्यवस्थित येणार. तर हे बघा, अशा पद्धतीने पिना लावून घ्यायच्या. अस्तरपेक्षा मेन फॅब्रिक मी थोडा अर्धा अर्धा इंच एक्स्ट्राच कट करून घेते, कटोकट नाही कट करून घेत. आणि वरती पॅटर्नच्या बाजूला पण पिना लावून घ्यायच्या, म्हणजे आपलं पॅटर्न शिवताना व्यवस्थित शेप येणार त्याचा, हलणार नाही कापड. पिना लावून झाल्यानंतर जो पॅटर्न आहे ना आपला, तेवढा पॅटर्न स्टिच करून घ्यायचा. एकदम आहे त्या शेपमध्ये शिवून घ्यायचा. बघा, अशा पद्धतीने माझा पॅटर्न शिवून झालेला आहे. पॅटर्न शिवून झाल्यानंतर त्या ज्या पिना आहेत त्या पिना काढून टाकायच्या आणि मेन फॅब्रिकचं पण जो कापड आहे ना तो अस्तरच्या शेपचा जसा आहे ना, अस्तरचा जसा शेप आहे ना तसा तो कट करून घ्यायचा आणि समोरचं कापड पण असा एकदम अस्तर बरोबर कट करून घ्यायचा आणि जो बाजूचा पण आहे ना तो पण असं कट करून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे शिवताना आपला कपडा कमी जास्त होणार नाही, म्हणजे मेन फॅब्रिक आणि अस्तर एकदम तेवढं तेवढंच राहणार. आणि जो पॅटर्न आहे ना मेन फॅब्रिकचा तो पण अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आणि त्याला नॉचेस मारून घ्यायची. नॉचेस मारल्यामुळे आपला शेप व्यवस्थित येणार आहे इथे.
नॉच एकदम जवळजवळच मारून घ्या नॉचेस. नॉच मारून झाल्यानंतर आता काय करायचं, जो पॅटर्न आहे ना त्याच्यामधूनच आपण अस्तरचा कपडा खाली टाकून घ्यायचा, ओढून घ्यायचा खालून, असं बघा, असं ओढून घ्यायचा आणि आपला पॅटर्न एकदम व्यवस्थित करून घ्यायचा आणि त्याच्यावरती एक दाबटीप मारून घ्यायची. बघा असं दाबटीपवरती मारून घ्यायची, म्हणजे आपला पॅटर्न एकदम फिनिशिंगमध्ये दिसतो असं केल्यामुळे. जसा पॅटर्नचा शेप आहे ना तसाच तो हळूहळू हळू असा मारून घ्यायचा, म्हणजे आपला शेप एकदम व्यवस्थित दिसणार आहे. आता इथं काय करायचं, कपडा असा फोल्ड करायचा आणि अस्तर जे आहे ना आपल्या बॉर्डरवरती सरळ बाजूने ठेवून घ्यायचं असं. आणि आपण कापड कट केल्यामुळे आपल्याला एकदम शिवताना प्रॉब्लेम नाही होणार, असं एकदम शिवून घ्यायचं. अर्धा इंचावर शिवून घ्यायचं, आपण अर्धा इंचच ठेवलेलं होतं स्टिचिंगसाठी, तर तेवढा अर्धा इंच ते स्टिच करून घ्यायचं आणि दोन्ही कापड एकदम बरोबर घ्यायचं. बघा अशा पद्धतीने एक टीप मारून घ्यायची अर्धा इंचावरती. आणि जो कपडा आहे ना तो बाहेर काढून घ्यायचा, फोल्ड जो आहे तो मधला. फोल्ड करून एकदम व्यवस्थित करून घ्यायचं आणि समोरच्या बॉटमला आता जे आपण जे टीप मारून घेतलेले आहे त्याच्यावरती एक दाब टीप मारून घ्यायची. हे बघा माझी दाब टीप मारून झालेली आहे.
आता मी काय करते, मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्हीला पकडून एक शिलाई मारून घेते. एकदम कडेने शिलाई मारून घ्यायची, नाहीतरी बाही जोडल्यानंतर ती शिलाई दिसती, त्याच्यामुळे एकदम साईडने शिलाई मारून घ्यायची. आणि जो एक्स्ट्राचा जो कापड आहे ना मेन फॅब्रिकचा, तो कट करून घ्यायचा अशा पद्धतीने. हे बघा, माझा कपडा कट करून झालेला आहे एक्स्ट्राचा. आता काय करायचं, 3 इंचाची डबल फोल्ड पट्टी अशी कट करून घ्यायची आणि याला काय करायचं, जो आपली डिझाईन आहे ना मेन कापड तो मध्ये घालायचा आणि अशी एक 3 इंचाची पट्टी जी आहे ना तिला पाव इंचावरची एक टीप मारून घ्यायची एकदम कडेने अशी. आणि याला सरळ करून घ्यायचं कापड, म्हणजे जी आपली सरळ बाजू आहे ती बाहेरच्या साईडने येणार. हे बघा, असं माझं करून झालेलं आहे. आता काय करायचं, जो आपला स्लीव्सचा जो पॅटर्न होता ना त्याला टेपनी मोजून घ्यायचं आणि त्याच्या बाहेर एक अर्धा अर्धा इंच राहील इतका कपडा म्हणजे मोजून घ्यायचा. आणि जो आता आपण ही जी 3 इंचाची पट्टी केलेली आहे ना ती तिला कट करून घ्यायचं. आणि या कट केलेल्या पट्टीचा मध्ये एक लावून लाईन मारून घ्यायची चॉकनी. आणि याचा एक बो करून घ्यायचा. आता मी बटन पण लावून घेत आहे गोल्डन कलरचं वरती.
हे बघा, अशा पद्धतीने बटन लावून घ्यायचं आणि मागे गाठ मारून घ्यायची, त्याला दोऱ्याची गाठ मारून घ्यायची. आता जी आपली बाही आहे ना, जी पॅटर्न केलेली आहे ती त्याच्यावरती खालच्या बाजूने जो बो बनवलेला ना तो ठेवून घ्यायचा. अशा पद्धतीने ठेवायचं आणि त्याला बरोबर मध्यभागी असं सेट करून घ्यायचं. पाहिजे तर पिना लावून घ्या, नाहीतरी असंच लक्ष देऊन साईडने दोन्ही बाजूनी स्टिच मारून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने मी पिना मारून घेत आहे. पिना मारल्यामुळे ना आपण स्टिच करते वेळी ती हलणार नाही. जिथं आपण सेट केलेलं आहे ना तिथंच ते स्टिच होणार आहे, त्यामुळे पिना मारून घ्यायचं शक्यतो. आणि लॉक करून घ्यायचं दोन्ही बाजूला. आणि पिना काढून टाकायची आणि खाली जर एक्स्ट्रा कापड वाटत असेल तर तो पण दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच ठेवायचा आणि कट करून टाकायचा. आता मी याच्यावरती ना लेस लावून घेणार आहे.
बो बनवते वेळेस वरती जर बटन लावायचं आहे ना तर त्यावेळेस लावून घ्यायचं, नाहीतरी नंतर ना स्लीव्ज बसवल्यानंतर प्रॉब्लेम होतो, लावता येत नाही व्यवस्थित. तर ज्यावेळेस आपण बो बनवतो त्याच वेळेस गोल्डन बटन आहे ना ते लावून घ्यायचं. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये मला तुमचा डाऊट तुम्ही विचारू शकता, मी तुम्हाला नक्की सांगेन. मी इथं काय करत आहे ना, गोल्डन कलरची लेस लावायचं आहे ना, तर मी गोल्डन कलरचा धागा लावून घेत आहे. जर तुमची बॉर्डर जर सिल्वर कलरची असेल तर तुम्ही सिल्वर लेस लावू शकता, मॅचिंग होणार ते छान दिसणार. आता इथे माझी बॉर्डर गोल्डन कलरची आहे तर मी गोल्डन कलरची लेस लावून घेत आहे आणि बटन पण सिल्वरच कलरचं लावायचं आहे. आणि कॉर्नरला ना थोडंसं एक प्लेट द्यायची छोटीशी, म्हणजे कॉर्नर व्यवस्थित येणार. बघा अशा पद्धतीने छोटीसं एक हे द्यायची, प्लेट द्यायची. प्लेट दिल्यामुळं ना ते व्यवस्थित लेस टर्न होते आणि व्यवस्थित लागते आणि तिथे एकदम कॉर्नरचा शेप छान येतो. आता इथे पण वरती पण सेम करायचं. कॉर्नर आला ना, कॉर्नरवरती एक छोटीशी प्लेट द्यायची. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. आणि काही डाऊट असेल तर मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता, मी तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगेन की.
हे बघा, माझी लेस लावून झालेली आहे. जर स्लीव्सचा पॅटर्न आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नंतर एखादी दुसरं एक पॅटर्न घेऊन. Bye bye.